तो एवढा दगड फेकला, माझ्या खाटा पडला असताना मेलो असतो त्या टायमाला. ढोपरं फोडली, पायासनी पिंढऱ्या तोडल्या, हात तीन जागा तोडलाय. पालखीला चुली पातला आणि हे करेन म्हणून पण नवस बोललेली पालखीला. अं, त्याचा मुलगा आहे माझा.
गजापूर त्या दिवशी चांगलंच पेटलं होतं. जिथं काही दिसल, वाट मिळेल तिथून आक्रमक जमाव घुसून तोडफोड करत होता. तर काही निष्पाप नागरिकांवर जीवघेणा हल्लाही त्यांनी केल्याचं आता समोर येतंय. विशाळगडाच्या पायथ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गजापूर मुसलमानवाडी येथील ही कहाणी. गावातील घरांची, गाड्यांची तोडफोड चौदा जुलैला आक्रमक जमावानं केली. घरात नागरिक असतानाही घरांवर दगडफेक केली, तर समोर दिसणाऱ्या ग्रामस्थांवरही हल्ला करण्यात आलाय. एका आईच्या तर पोटच्या मुलाची गंभीर अवस्था या जमावानं केली.
नमस्कार, मी Durva Dalvi. मी पुन्हा एकदा आलेली आहे विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावात. हो, त्याच गावात ज्या गावामध्ये रविवारी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झालेली होती आणि संपूर्ण जमावाने ज्या गजापूर गावाला उद्ध्वस्त केलं, त्यानंतर पोलीस फौजफाटा तिथे जमावाला पांगवण्यासाठी आलेला आणि एक मनुष्य असा दिसला जो जीवाच्या आकांताने एका जखमी व्यक्तीसाठी अँब्युलन्सची याचिका करत होता आणि त्यानंतर आम्हाला जाणवलं की कोणीतरी जखमी आहे आणि त्याच व्यक्तीच्या शोधामध्ये आज मी या घरामध्ये आलेली. ती व्यक्ती नेमकी कोण होती आणि त्या व्यक्तीसोबत नेमकं त्या जमावानं काय केलं, का ती व्यक्ती जखमी झाली आणि ती नेमकी कुठे गेलेली होती, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गजापूर गावात प्रभुलकर, गोलंदाज, सारवान, गडकरी कुटुंब मोलमजुरी करून येणाऱ्या पर्यटकांना जेवण खाणं बनवून देऊन गुजराण करतात. आज त्यांच्यासमोर हा प्रश्न आहे की आपला उदरनिर्वाह करायचा कसा? काम करून दोन पैसे मिळवायचे, त्याच साहित्याची नासधूस झाली. तर कोणाच्या घरातील कर्ता पुरुषच रविवारी झालेल्या हल्ल्यात जखमी झालाय. मुसलमानवाडीत असलेलं हे प्रभुलकर कुटुंबियांचं घर. कौलारू घरात एक आई आपल्या नवसानं झालेल्या मुलाच्या आधारानं राहते, पण तोच तिचा आधार हल्ल्यात जखमी झालाय. रविवारी सकाळी फातिमा प्रभुलकर यांचा चाळीस वर्षांचा मुलगा याकूब मस्जिदकडे गेला आणि तो परत आला तो गंभीर जखमी होऊन. हे पाहून त्या आईला तर मोठा धक्काच बसलाय. मुलाला अधिक उपचारासाठी मिरजेतील रुग्णालयात दाखल केले आणि घरात ही वयाची सत्तरी गाठलेली आजारी आई आता एकटीच राहते.
तो देवळात गेला, मशिदीत गेला होता, चहा प्यायला आणि बाहेर पडला आणि तिथं त्याला एक तर डायबिटीसचा आहे, ब्लड प्रेशर आहे त्याला, तर गावला, तो बुडून मारला आणि त्याला.
कुठं कुठं मारलं, काय झालं नेमकं?
ढोपरं फोडली, पायासनी पिंढऱ्या तोडल्या, हात तीन जागा तोडलाय.
ते आता कुठे आहेत मग? कुठं नेलंय त्यांना?
मिरजला नेलंय खाजगी दवाखान्यात.
म्हणजे हा.
तुम्ही बोलला त्यांच्याशी?
नाही, कल सुधीत आला तर हा तो पोरग्याला बेशुद्ध पडला होता ना, सुधीत ऑपरेशन झाल्या एसीमध्ये टाकल्यानंतर ना, आता मग सांचा लोबडतच बोलत होता.
सुजित कोण? हा. हा.
माझ्याकडे काय फोन नाही, काय नाही का.
तुम्ही एकट्याच राहताय आता इथं?
मी एकटा नातू आला सोबतीला, पालखीला चुलीपातला आणि हे करेन म्हणून नवस बोललेली पालखीला.
हा, काय? हं. हा.
त्याचा मुलगा आहे माझा, सात पोरींनी झालेला.
हं. सात मुली आहेत तुम्हाला आणि एक मुलगा आहे.
हा, एक मुलगा.
हं. आणि काय तोच कामधंदा करतो काय सगळं?
हा, तोच करतो.
त्याच्यावरतीच घर चालतंय.
त्याच्यावरच तुम्ही बोलत तुमचं जेवण करायचं, हिनी बोलणं ह्यांचं जेवण करायचं, काय चार पैसे देतील त्याचं आम्ही गुजरत पाहतो.
आता मग घर खर्चाचं कसं? तो तर जखमी आहे, तो मिरजेमध्ये आहे.
कोण करणार का हे? कोण नाही कोण आणून देते त्याच्यात चाललंय. हे जेव हे भा जेवण दिलं आणि पोलिसांनी
हम्म.
हं.
तीन दिवस. आता ते जेवण बंद आहे, ते बाकीचे गेलीत ना, आता कोण देणार आहे?
हं.
आणि हे डॉक्टरांचं आहे ना पीस फी मला मला नुसती पाणी पीस एक एक अर्धा ते तासाला जुलाब होत होतात मला, धक्का बसला तो.
हं. भीती वाटते मग आता तुम्हाला इथं राहताना?
नाही नाही, भीती नाही.
त्या दिवशी एवढं पोरग्याला मारलं, त्याचा जीव पण गेला असता भाभी.
होय, काय करायला का
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय नाही.
मग पोरग्याच्या एवढं जीवावर बेतलंय तर त्या दिवशी तर सगळा दंगा आहे. ह्याच्या आधी कधी असा झालेला काय? तुम्ही कोणाचं वाकडं केलं का?
कधी जन्मात ना आम्ही स्वतः मी स दहा बारा वर्षाची होतो तर आमचे लग्न लहानपणी झालेली.
हं.
तीच काय ना आयुष्याला काय नाही, आम्ही मिळून होतो सगळी अशी बनी भावंडासारखी.
हं.
त्यानं काय केला आणि तिचा पत्त्या लागला नाही. नारायण यल्लार आणि तो पशार झालेला आहे.
हं. त्यांनी काय केलं?
त्यानं सोडलेलं य काय तर महाशिवरात्र होत नाही इथं, काय ड्युट्याची ती ही जाते पोळं ती जायत नाही.
म्हणजे हं.
कधी असा दंगातच झाला नाही तो आयुष्याला.
हं. हं. आता पहिल्यांदाच दंगा झाला.
हे पहिल्यानंच ये तोडामोड.
घरावरती वगैरे कोणी हल्ला वगैरे केलेला काय त्या दिवशी?
दगड मारलं होतं का याच्या नला बसवलेला आहे, चिकट होता इथं.
तुम्ही घरातच होता तेव्हा?
मी घरात एवढा दगड फेकला, माझ्या खाटा पडला असताना मेलो असतो त्या टायमाला. ते भीती बसून खाली पडला.
तेव्हा एकट्याच होता तुम्ही घरात?
एकटीच होतो.
फातिमा यांचा मुलगा रविवारच्या हल्ल्यात जखमी झालाय. त्याच्यावर मिरजेत उपचार सुरू असून कुटुंबाचा गाडा हाकायचा कसा हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. तर त्याच दिवशी हल्ल्यात घरावर दगडफेकही झाली. त्यातील एक दगड आपल्यावर कोसळला असता तर आपला त्याच क्षणी मृत्यू झाला असता असंही त्यांनी सांगितलं. तर याकूब यांच्यासोबत मिरजेतील रुग्णालयात त्यांच्या पत्नी असून त्यांच्याशी लोकमतने संवाद साधला असता त्या अजूनही झालेल्या हल्ल्यानं घाबरलेल्या असल्याचंच त्यांनी सांगितले.
गजापूर गावात झालेल्या नुकसानीचे पंचनामे प्रशासन करत असून एका आईला मात्र आपल्या मुलाच्या तब्येतीच्या विचारानं घेरले. ही वाईट वेळ कशी सरेल आणि माझा मुलगा बरा होऊन पुन्हा घरी कधी येईल याच आशेवर ती वाटेकडे डोळे लावून बसली आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.